पेडने लाईव्ह संपादक निवृत्ती शिरोडकर तुमच्या सेवेत तत्पर अचूक आणि योग्य जिथे विश्वास तिथेच नाव पेडने लाईव्ह निवृत्ती शिरोडकर लाईव्ह अपडेट्स योग्य माहिती आणि वेरेवर सेवा हेच आमचं वचन पेडने लाईव्ह निवृत्ती शिरोडकर नाव भरोशाचा आणि खरगाव आयज आम्ही हार्वेस्टिंग हे मिशीन हंगर हाडलेले असा आणि त्या एका इनॉग्रेशनाक आमच्या हरल् असा आमचा झोनल ऑफिसर तसेच आमच्या वॉर्ड मेंबर आमचा लौकिक शेट्टी तसेच सोशल वर्कर आमचा राहुल भगत तसेच आमचा उदय बाबा बाकीचे सगळे म्हणजे भाव आणि भयणांना आयज खूप बरं दिसतं जे आयज स्वस्ता ही आई बरे काम करता आमच्या उदयाची जी आई आम्ही सगळे जण पेडणेकर मिळून सगळेजण हर केले असा कळगा म्हजो सगळ्यांना हे आसा की जे हार्वेस्टींग जे आयज गर्मेंटा हाफ रेट तुमकां हे करता आनी हाफ पेमेंट तुमी दितात सो हाफ पेमेंट तुमी दिवचो न्हू ते हाफ पेमेंट आसा आता हा आयज म्हाका दिसता आमच्या गोंयांत ही शेती खरी कमी जाता त्या सगळ्यांनी इनिशिएटीव घेऊची जे आयज आमच्या बऱ्यान बऱ्या आमच्या डायनमिक सी एम आमच्या बऱ्यान बरा सपोर्ट जे बाकीच्यो एग्रीकल्चर ज्यो आमच्यो स्किमी तुम्ही घेवच्यो आणि बऱ्यान बऱ्या हे आमचे तुम्ही पुढे सरन हे बरें आमचे आमच्या गोया तरी ग्रीनरी हे जी सदांच आम्ही म्हणटाले की गोंयान आमचे ग्रीनरी चड आसा ती ग्रीनरी तुम्ही दवरची आणि जी आयज शेतीक लागून लोकांनी मग असं तरी पुढे सरपची खूप गरज आहे किया ही शेती आम्ही पाट नष्ट दोरची नो किया एव्हरी टाईम आम्ही जे आमचं तर जे राईस आमचे आहे उकडे राईस जे आमच्या गोयात जातात आणि जे आम्ही उकडे राईस जेतात त्याला लागून हे आता मग असं खूप कमी झाले असा आणि बायलो राईस हंगासर आमच्या गोयात येतात त्याला लागून सगळ्यांनी एका हेचं सपोर्ट दिवचं किया तुम्ही पुढे सरन जे सगळे आमचे शेत आमचे भाव आणि भणां सगळी पुढे सरत आमच्या गोयम खूपशे शेती परत जाऊक शकता जे कोरोनाच्या टायमार लोकांनी मला दिसत खूपशो हो, शेती लोक शेतात खूप वताोनच्या हो टायमार तसेच मास तीच ती स्पीड दोरून आई आमच्या माझा आमच्या पेडण्या भागात असे परतही तुम्ही शेती करीत जे हा तुम्हाला सदांच सपोर्ट देतो की खूप आमच्या उदय आणि बऱ्यान बरे काम करता फार्मर्सक लागून त्यांनी असे काम त्याचे चालू दवरचे आणि माझा सदांच तुमचा सपोर्ट असत सांगताना माझी दोन मित्र सपोर्ट उशिरा पावली, तेंचे त्यांच्या आणि त्यांच्या सगळ्यांच्या समर्थनाचे हे काम पुढे वतले विनंती असा की लौकीक यांच्यानी आपले ह्या वेळात महत्वाचे विचार व्यक्त करचे आणि पुढे जे शेती संबंध जे काम करभांनी त्यांनी आपले विषय पुढे मांडचे नमस्कार सगळ्यांचे आज बैडोडा कोरगाव म्हणजे संबंध कोरगाव प्रभाग हो भात कापणीची आज सुरवात थैसर जाता आणि त्या खातीर मुद्दा मुखेली म्हणून आमच्या ह्या भागात प्रतिनिधित्व करणारे आमचे आमदार बा प्रवीण आर्लेकर लोकप्रिय आमदार जे जनसेवेक सदैव हजर असतात आणि मुद्दाम सांगे म्हणजे शेतकऱ्यांखी त्यांचा सदैव पाठिंबो असता आणि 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 उमेदिची म्हणजे आमची जी ही कंपनी जी, जी आज हार्वेस्टिंग करता ती पेडणे तालुका फार्मर प्रोड्युसर कंपनी असा जी संबंध तालुक्यान काम करता त्या संस्थेचे एक सभासद असतात शेअर होल्डर्स असतात म्हणजे ते ह्या संस्थेचे मालक असतात त्या अर्थान असे म्हणपाक हरकत ना आणि त्यांचा भरघोस्त पाठिंबो त्या संस्थेक असतो त्या उपस्थितीन उपस्थितीत आमचा कार्यक्रम हो जाता शुभारंभ जो असा तो त्यांच्या उपस्थितीत जाता असं शुभारंभ ह्या संस्थेच्या अंतर्गत जे जे जागा असं केल्ल्यो के सरकारान त्या त्या भागान आमच्या त्यांच्या नेतृत्वा सकल हे फुडले काम चालू जातले जसे वजरी बागान असा बोरगाव सगळे तालुको असा जे पंचायत क्षेत्र असा तेंचो आमकां सदैव पाठिंबा आसतलो आणि ह्या संस्थेची जी वाटचाल तेतूंत ते तो भरीव वांटो आसता सदैव स्टेप्लिंग देऊन सीड्स सो so, त्यांचा हात असे उदार असतात सो त्यांचं पहिली स्वागत त्याचबरोबर ह्या भागाचे पंच सदस्य लौकिक खेटी असतात उमेश च्या जोराक लागून मी पावले ना पण ह्या भागातले बरेचशे सगळे शेतकरी वर्ग जो आसा तो हा उपस्थित राहिलो असा आणि so, तसं असा वर्किंग डे असल्या कारणान मुद्दाम हे मोठे आयोजन असे करूंक ना पण हेचे फुडें शेतकऱ्यांक सवलती मेळच्या कडेन बरोच मोठो योग मोळो खंड आसा तो विनंती असा आमदारांच्या मार्गदर्शना सकल तो आमका शेती सकल हाडपाल डब्ल्यू आर डी एची हेल्प घेऊन थं पाण्याची व्यवस्था व्यवस्थित करीत जाल्यार वांगणी शेती मोठ्या प्रमाणात जाऊ शकता आणि त्यांच्या जर नेतृत्वान त्यांच्यानी जर भर जायत जात आणि सगळ्यांनी जर एक संघ रावले जात जर फुडलो जो मळो तुमकां खबर असा जो पाठ्या मेरेन लागता तो सगळो मेळो मळो आम्ही रित्या शेती करू शकतले आणि भरघोस म्हणजे कोरगाव हे शेती समृद्ध जावंक शकता आणि शेतीच्या बाबतीत स्वयंपूर्ण जाऊ शकता इतकी ताकद ह्या कोरगावांना असा आणि ही सगळी ताकद म्हणजे आम्ही उभे असा ते आमची ताकद ही सगळ्यांची हेका कोणाचं समर्थन जया मार्गदर्शन जया किंवा आणि कोणाचा वरद असत जो अशा तो भाग ना आणि जो वरद असत जायो आम्हाला तो ही संस्था आणि आमचे आमदार आणि ह्याच्या जे प्रतिनिधी असतात आणि हे सगळे देतात बाकीचे जे सरकारी पातळीचे जे अधिकारी असतात जव झोनल एग्रीकल्चर ऑफिस असा डायरेक्टर ऑफ एग्रीकल्चर असा गोयचे मुख्यमंत्र्यांचं तर एक स्वयंपूर्ण गोवा जाऊचे ह्या खातीर एक मोठा प्रयत्न असता प्रत्येक पंचायती स्वयंपूर्ण मित्र दिल्लो असा तो, तो मित्रांन त्यां भाग घेऊन ही शेतीची व्हरपा खातीर वरपा कृषी कार्ड आसात प्रत्येक शेतकऱ्याक तुमकां खबर नासतली जाल्यार प्रत्येक शेतकऱ्याक साधारणपणे एक लाख तीस पर्यंत कर्ज योजना सरकारची असा तेचे फक्त कृषी कार्ड जाय तुम्ही सगळे जाता जातात बँकेक हाडू येतात सरा बरोबर घेऊन आम्ही हैसर तो मेळावो करून सगळ्यांक एक लाख तीस हजाराची विना इंटरेस्ट कसलोच इंटरेस्ट नसताना आणि कसले तारण नसताना कर्ज दिवप सुविधा असा योजना ही कंपनी करपा करण्यासाठी पुढे सरसावली असा सो ह्या खातीर आमदाराचे आम्हाला सदिच सहकारी असतं मुद्दाम स्वागत बी करते निवृत्ती शिरोडकर जे पत्रकार असतात ते असलो बारीक सारीक कार्यक्रम शेतीविषयी मला अभिमान त्यांच्याबद्दल दिसतं की माझ्या स्वतःच्या शेतान त्यांच्यानी कित्येक व्हिडिओ केलेले असतात की गोयान कसल्या प्रकारची शेती जाऊ शकता तसेच पारश्यान आमच्या श्रीराम साळगावकर किंवा आमची डायरेक्टर जी असा प्रमिला साळगावकर हेचे शेत असं महिला असा आणि बऱ्या प्रमाणात म्हणजे चे दोंगरचे काजी बरोबर फुलांची शेती नचणी शेती ज्वारी शेती ह्या प्रकारची शेती ती तयार करता मिरसंगो लायचा वांगी लायचा अशा अनेक तुळ्यासारख्या भागात आमच्या ड्रॅगन फ्रूट जाता गोय जाऊ शकता माझ्या स्वतःच्या शेतात फ्लावर आम्ही काढलेले आहेत कॅबेज काढलेले असा मिर्ची मोठ्या प्रमाणात आहे टोमॅटो काढलेले असा हे सगळे आमका कोणाचे खरे डिपेंड रावपाची गरज ना अशी ताकद ह्या भूमीन असा फक्त आम्ही एक पाऊल पुढे बाकीचे पाऊल पुढे घालपाक सरकार असा सरकाराचे प्रतिनिधित्व असा आणि त्याचबरोबर मुद्दाम परत एकदा स्वागत आमच्या पत्रकार बंधू निवृत्ती शिरोडकर यांचे की ते आवर्जून एका उतर म्हणजे राती दिसतात ते दोळ्यांत थेमे घालून आरोग्याच्या दृष्टिकोनातून ने त्यांना फोन केला अर्जंटली असे आता ते ताबडतोब म्हणजे आरोग्य कुशी पण शेती ही प्रायोरिटी हे धरून ते मुद्दाम ही पावले त्यांचे धन्यवाद म्हणजे त्यांचे स्वागत आणि धन्यवाद ते पावले म्हणून तसेच बाकीचे सगळ्यांचे स्वागत करता आणि विनंती असा की ह्या संधीच्या वेळात आमदार असतात त्यांच्यांनी आपले ह्या प्रकारची शेती जाता पण आज आम्ही खे तरी की शेती ही कमी झालेली असते आणि आता आमचे यूथ असा ते आणि आता तरी दुसऱ्या म्हणतात ते पार्टीज ना खरी व शेती कमी प्रमाणात करता पण म्हाका दिसता अशे जे संस्था असा जो आमचा गोय सरकार असा तो अजूनपर्यंत शेती ही जाय त्याच्या खाती भरपूर स्कीम ना आणि म्हणतात आज जो हार्वेस्टिंगा खात जे मशीन आयला त्याच्यात आमक लाभलेले असा आमचे फेडण्याचे लाडके आमदार प्रवीणभाई आल्लेकर तसेच सगळे झोनल ऑफिसर्स आमचे सगळे ग्रामस्थ मिडिया आणि जो आमचं ह्या संस्थेचं चेअरमेन म्हणतो प्रभुदेसाई सर हा सगळ्यांचे स्वागत करता दिसता गोय सरकार जाता तितले ट्राय करता की आमची जी पारंपारीक शेती असा ती खातीर जाता ते स्किमी दे करता पहिली आम्ही म्हणले तसे बैल बीन जे यूज करून सगळे करताले कामेरी घालताले पण आता तरी तेका मेकनिकल म्हणतात तसे हेल्प जाल्लेली असा आणि जाता तितले म्हणजे जे क्रॉप आसा ते आमचे नष्ट जाऊचे ना जो फार्मर आपला हार्डवर्क करतात तेड जे त्याच्या खाती जाता तितला प्रयत्न करता जाता तितली स्किमी राबयता हा धन्यवाद वाटता की आमच्या सराचे की त्यांच्यानी आमकां ही जे हार्वेस्टिंग मशीन आमच्या कोरगावात पहिली स्टार्ट केला सो आमचे जे फार्मर असा ते ह्याच्या पुढे ह्याच्यापेक्षा बरी शेती करतले आणि मला या प्रोग्रामांपैल्याबद्दल हा